नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली 410 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6670 रुपये, सर्वसाधारण दर 6485 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम अवकाली 40 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6425 रुपये, सर्वसाधारण दर 6375 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 110 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आहे 345 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7045 रुपये, सर्वसाधारण दर 6845 रुपये जात आहे. लाल तूर.